तर इथे मी मॅगी केली आहे आणि आई सँडविच करत आहे.
आपण याच्यात मीठ वगैरे नाही टाकलं ना?
अगं मीठच नाही टाकलं आता. देखिए गाईस, मीठ
इकडे पाय. दुपारचे किती वाजले ग? पाच
संध्याकाळचे पाच वाजत आहे.
पाच वाजलेले आहे आणि आम्हाला भूक लागली थोडीशी छोटीशी आणि आमच्या बाळाला म्हणजे तेजस्विनी आलेली आहे. तर मग तिचे डोहाळे पुरवायचं काम सुरू आहे आमचं. मग छानपैकी मस्तपैकी तिला सँडविच वगैरे बनवते.
काढलेलं आहे.
थोडंसं हेल्दी पण असलं पाहिजे आणि टेस्टी पण असलं पाहिजे. म्हटलं चला छान असं सँडविच बनवून द्यावं म्हणून तेजस्विनीला. तर मी इथे सँडविच बनवायला घेतलेलं आहे. आणि काल पण आम्ही छान अशी पावभाजी बनवली होती, पण ते पावभाजीचा व्हिडिओ <clears throat> न घे घेण्यात नाही आला, कारण खूप गडबड सडबड होती पाहुणे वगैरे असल्यामुळे थोडं लक्षच नाही राहिलं. मग म्हटलं चला आज आपण आता सँडविच बनवायला घेतलेला आहे, तर मस्तपैकी असं थोडासा व्हिडिओ घेऊ. आणि इथे मी सर्व सगळ्या प्रकारचे सगळे सॉस बनवले आणि त्यानंतर मग बनवायला घेतलं आहे इथे सँडविच.
पसारा पण लय म्हणे.
आणि पसाऱ्याकडे काही लक्ष देऊ नका, काही बनवायचं म्हटलं म्हणजे खूपच पसारा होतो गॅसच्या ओट्यावर, खूप विस्कटलेलं दिसते. म्हटलं चला ठीक आहे, काही हरकत नाही, आपण आता बनवून घेऊ आणि मग नंतर पसारा आवरणं होते. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ दोन दिवसाच्या आधीचा आहे, कारण आमची आमच्याकडे कोण आलेलं आहे तर आमच्याकडे आलेली आहे तेजस्विनी. आणि सध्या तर आमच्या तेजस्विनीचे डोहाळे पुरवायचं काम सुरू आहे सध्या तर. आणि छान छान मस्त तिच्या आवडीचे पदार्थ आणायचं काम चालू आहे. आंबट वगैरे असं काही खूप अशा वेळेस खावं असं वाटते. तर म्हटलं चला ती आता आलेलीच आहे, तर आपण एक आपलं छानपैकी आपण हौसही पूर्ण करूया, मस्तपैकी स्वयंपाक छान छान पदार्थ बनवण्याची. तर मग आम्ही फिरत फिरत आज छानपैकी दोघी तिघी पण जणी मार्केटमध्ये गेलो, बाजारामधून भाजीचं आणलं आणि त्यामध्ये होत्या मुंगाच्या शेंगा मार्केटमध्ये. तर मग म्हटलं छानपैकी मुंगाच्या शेंगांचीच भाजी बनवा आज. दाणे वगैरे काढून घेतले, आल्याबरोबर भाजीचं सगळं स्वच्छ करून घेतलं आणि मुंगाचे दाणे काढले. मग मस्तपैकी मिक्सरमध्ये दाणे वाटून घेतले आणि तर मग भाजी बनवायला घेतलेली आहे इथे. आता तुम्ही म्हणाल की तेजस्विनी कोण, तर तेजस्विनी म्हणजे माझी लहान भावजी. तर तिचे डोहाळ्याचे व्हिडिओ तर तुम्ही बघितलेच आहे. तर ती आता दोन दोन दिवस झाले आलेली आहे. तर मग छान छान आता तिच्या आवडीचे पदार्थ बनवायचं काम सुरू आहे आमचं. काल तिला पावभाजी खाण्याची इच्छा झाली होती, मग तिच्यासाठी छान मस्तपैकी चटपटीत अशी पावभाजी पण बनवली होती, पण तो व्हिडिओ काही मुलांनी घेतलेलाच नाही. तर आता माझ्याकडे पण मोबाईल नव्हता, माझा मोबाईल घेऊन केदार बाहेर गेला होता. मग म्हटलं चला आजचा तरी व्हिडिओ आपण घ्या. मग आज तिला छान सँडविच, सलाद वगैरे, आता काकडी वगैरे, टोमॅटो, कांदे टाकून मस्तपैकी हेल्दी आणि टेस्टी छान मस्त सँडविच बनवून दिलं, आट्याचे ब्रेड वगैरे आणून. आणि त्यानंतर आता हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. तर संध्याकाळी दाणे वगैरे काढून घेतले मुंगाचे, मस्तपैकी मुंगाच्या दाण्याची आमटी म्हणू शकता तुम्ही याला, किंवा मुंगाच्या दाण्याची भाजी, अगदी तुरीच्या दाण्यासारखी भाजी होते, सोलेची वगैरे तुरीचे बनवतो आपण तसे हिरव्या. तर तशी मस्तपैकी गरमागरम भाजी, पातळ अशी भाजी बनवायला घेतली आणि चपात्या केल्या गरमागरम. तर खूप टेस्टी झाली होती ही पण भाजी, खूप मस्त सगळ्यांनी आवडीने खाल्ली, सर्वांनाच खूप आवडली. आणि कसं आहे, अशा दिवसामध्ये ना खूप वेगवेगळे पदार्थ खाण्याची इच्छा होते. मग म्हटलं चला, ती पण तिकडे गावाकडे एकटीच राहते, कारण मावशी पण बाहेरगावी राहते संभाजीनगरला, आणि मावशी, काकाजी, मोठी भाऊ, भाऊजी वगैरे सर्वजण मग इथे ते दोघंच असतात. आणि कसं आहे, अशा याच्यामध्ये आपल्याला दुसऱ्यांच्या हातचं खावंसं वाटते, आपल्या स्वतःच्या हातचं तर आपण खाऊन जसं करून खातोच, पण चला म्हटलं आपण आपली पण आपल्या पण हातचं काही काही मस्तपैकी बाळाच्या आईला खाऊ घालूया, आता आलेलीच आहे ती. तर मग छान मस्त मुगाच्या दाण्याची आमटी वगैरे बनवली. त्यानंतर मग आम्ही दोघी पण चपात्या करायला बसलो. ती बोलली की चल चला ताई मी पण करू लागते. ती पण मला खूप मदत करते स्वयंपाकामध्ये. मस्तपैकी आम्ही दोघींनी मिळून छान अशा चपात्या केल्या गप्पा करता करता. गप्पा करताना इतक्या मोठ्या चपात्या होऊन पण गेल्या, कळल्या पण नाही. मस्त दोघीजणी सोबतच छान असं वाटत होतं मस्तपैकी. कसं आहे, आपण तसं तर एकटं घरामध्ये असतोच, आणि मम्मी पण ऑफिसला वगैरे जाते. मग मम्मीचं कसं आहे, संध्याकाळी आली की ती पण थोडा वेळ आराम करते. थकून आल्यानंतर मग मी एकटीच असते स्वयंपाक करायला. मुलं पण आपापल्या कामात राहतात, अभ्यासात. मग आता मिळालेली आहे गप्पा करायला आपली वहिनी तेजस्विनी, तर मग तिच्यासोबत मस्तपैकी गप्पा करत बसले आणि छान असा स्वयंपाक पण होऊन गेला. तर तिच्या आवडीची तिला पावभाजी खायची होती म्हणून तिला पावभाजी बनवून दिली, मग सँडविच बनवून दिलं. असे वेगवेगळे आता तिला जे म्हणेन ती ती जे जे म्हणणार आहे ते ते पदार्थ आम्ही करणार आहोत. आणि शक्य झालं तर मी प्रत्येकाचा व्हिडिओ तुम्हाला शेअर पण करणार आहे. आणि आमच्या गप्पा गोष्टी अशा सुरूच असतात मस्तपैकी. तर त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला आणि बघा घरामध्ये कसं आहे, पसारा तर खूपच असतो आपल्या किचनमध्ये, सर्वात जास्त पसारा असते तो किचनमध्ये. आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे कसं आहे सर्व गोष्टींवर लक्ष पण ठेवावं लागतं. वाळ म्हणजे ऊन दिलेलं आहे सर्व, पण लक्ष राहत नाही म्हणून सगळं मी खालीच काढून घेतलेलं आहे डबे वगैरे. मग कसं पटकन हाताला येईल तसे मग आपण काम करू शकतो, ते त्याची काळजी घेऊ शकतो धान्याची. तर मग असं असं थोडा किचनमध्ये पसारा दिसत असेल तुम्हाला. आणि स्वयंपाक वगैरे झाला, मग बसलो इथे गप्पा करायला. तर हे बघा आता आपली तेजस्विनी, आपली तेजस्विनीसोबत गप्पा करता करता स्वामिनी पण आहे इथे, तिचा पण मस्तपैकी मस्त्या सुरू आहे.
पायऱ्या उतरते ना ते, म्हटलं एका हाताने पकडून पळायचे.
आता ती पण चालायला लागलेली आहे. स्वामिनी बोट पकडून चालते ती आणि लवकरच ती पाऊल पण टाकणार आहे स्वतःच्या मताने न आधार घेता, असं आम्हाला वाटत आहे. तर आम्ही तिच्यासोबत भरपूर वेळ असा घालवत असतो.
आपली थापडी, आपली थापडी, ये आपली थापडी, आपली थापडी, गुळाची थापडी, नमक लालू तेल. चल चल चल,
एक ग्लास घेऊन घे मग जा.
सोडून दे, पाय खाली कर.
तू पाय मांडी जवळ घे, उळून जाईल ते मांडीवरून बरं.
पकड दिले.
बस ना ताटावर नको नको.
तिथं घ्या, त्या मांडीवर घे, जेवता नाही तुला आहे ना खाता नाही.
मीराच चांगला आहे कांदा.
या मांडीवर घे ना इकडून.
तुला काहीच नाही दिलं आहे तुझ्या स्वामीने असं म्हण, माझा दादा आहे.
जेवण करून चुपचाप बिचारे.
नाही म्हणते, जेवण नाही करू देत म्हणते बिचारा.
ये बस इथं मांडीवर दादाच्या.
व्यवस्थित.
जी चालू आहे तिकडे आली तिथे.
चला तर मग मुंगाची आमटी, चपाती, करवंदाची चटणी आणि असं मस्तपैकी गरमागरम जेवण करतो आम्ही. सोबत सोबतच गप्पा पण होतात. सर्वजण एकत्र जेवण्याची मजा काही वेगळीच असते. तर चला तर मग आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि स्वामिनीसुद्धा तुम्हाला बाय करत आहे.
हा, इकडे बघ, आम्ही
तुम्ही किती सांगा ते करतो. स्वामिनी तिच्या मनात.